सगळे झाडं घेतलेत आम्ही एक एक करून आणि आता आम्ही निघणार पण आहे. जेवणं केले पण आम्ही खूप थकलेलो होतो, त्याच्यामुळे काय आम्ही जेवणाचा व्हिडिओ घेतला नाही. तर बघू आता अक्का आम्हाला कुठपर्यंत वाटायला होती.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही आहे ना आज दवाखान्यात चाललेलो आहोत आणि इथं नाही जाते आम्ही, आम्ही राहतो तालुका प्लेसला, पण आम्ही इथेच एक बाजूला गाव आहे तिकडे चाललेलो आहोत, कारण का तिकडे मी ट्रीटमेंट चालू केलेली आहे. माझ्या चेहऱ्यावरती सूज येते आहे सध्या आणि थोडासा घसा पण दुखत होता आणि मला दम पण खूप लागतो आहे. तर आज शॉप मी काही खोललेलं नाही. पाठीमागे बघा शटर जे आहे ते बंदच आहे, नाहीतर रोज मी नऊ साडेनऊला असं शॉप खोलत असते. तर चला आता तयारी झालेली आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत. तर आम्हीच जाणार नाही आहेत, तर आमच्या बारक्या मुली ज्या आहेत त्यांना पण व्हायरल झालेला आहे. सर्दी, ताप आणि खोकला खूप आहे दोघींना पण आहे, पण इंदूला जरासा कमी आहे. तर दोघींनाही एकच सिम्पटम होते म्हणून त्यांना दोघींमध्ये एकीला दाखवायचं आहे आत्ता. आणि दोघींना सोबत न्यायचं म्हटल्यावरती ना त्या खूप राहाडा करतात डॉक्टरकडे गेल्यानंतर. बाहेर बघा पाऊस येऊन गेलेला होता, कपडे वाळतात ते आणि मंडपचे कपडेसुद्धा वाळत घातलेले तिथे व्हाईट दिसत आहे ते. आणि वैष्णवी सांगत होती फराळाचं बनवायचं आहे, बटाटे आणा.
आणि हे बघा आमचं पेशंट, तर ही रमा गाडीत गाणे चालू आहेत आणि तिचा डान्स चालू आहे. आणि तिला इतका ताप आणि सर्दी खोकला, खूप सर्दी झालेली तिला, त्याच्यामुळे तिला दवाखान्यात नेतोय. त्याच्यानंतर लगेच स्टँडवर आल्यावरती डायरेक्ट बस लागलेली होती आम्हाला. आज लवकर नंबर लागलेला होता आणि इकडे आलेलो आहोत पाहुण्यांकडे. तर ह्या चॉकलेटी ड्रेसवाली जी दिसते ना कॉफी कलरचा, ती आहे सपनाची मामी. तर ही आहे ना हॉस्पिटलला तिथे नर्स होती, तर तिने ना हाफ डे टाकला आणि आम्हाला घरीच घेऊन आलेली. तर आम्ही डायरेक्ट घरी आल्यामुळे बाळाला काही खायला घेतलेलं नव्हतं. तर हे आहे त्यांचं घर आणि बघा किती सुंदर असा बंगला आहे. आणि ना हिची सासू जी आहे ती
एक्सपायर झालेली आहे हिची सासू. तर त्यांना मुलगी पण आहे बिगर लग्नाची आणि त्यांची सासूसुद्धा आहे आणि दोघेही नवरा बायकोचे आहेत ते. हे सगळं वैभव सोडून गेलेले आहेत. तर माणसाचं जीवन कसं असतं बघा, आपण काडी काडी जमून सगळं हे उभं करतो आणि आणि ते बघायलाच आपण जगत नसतो, म्हणजे राहत नसतो. म्हणजे माणसाचं आयुष्यच असं आहे की सगळं म्हणजे स्थिर स्थावर झाल्यानंतर आराम करण्याचे दिवस येतात ना, तेव्हाच माणूस या जगाचा निरोप घेतं. तर इथे पण बुद्धविहार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकसुद्धा आहे ह्या गावामध्ये. तर जे कोण बघत असतील तर हे गाव कुठलं आहे नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर आम्ही अक्काकडे गेलो.
त्या पाहुण्यांनीच आम्हाला इथपर्यंत आणून घातलं आणि अक्का जी आहे ती इकडे मळ्यात राहते. तर ही माझ्या आत्याची मुलगी आहे तर लहानपणापासून मी काही हिला आवाजाव घालत नाही, कारण का ती आत्याची मुलगी आणि नंतर माझ्या मिस्टरांची मावस बहीण पण आहे, पण आम्हाला लहानपणाचीच ती सवय आहे, त्याच्यामुळे मग आम्ही असंच बोलतो एकामेकीला. तर तिने खूप आग्रह केलेला होता सपनाला घेऊन ये म्हणून जेवायला पण. तर झाडं बघत होतो आम्ही, तर हे झाडं बघा इतक्या पपाया लागलेल्या आहेत ह्या झाडांना, बस रे बस. आणि खूप सारे झाडं आम्ही घरी घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे की झाडं काय काय लावले आम्ही घरी नेल्यानंतर. पण बघू आता कोणते कोणते झाडं येतात. तर बघा इकडच्या झाडाला पण खूप साऱ्या पपाया लागलेल्या आहेत.
कला फोटो काढ.
ते बघ ते बघ बा.
हिला हे गुलाबच लय आवडले.
हा मी ना अगं लय फुलं होते, मला काय माहिती, मी पाहिजे जास्त सात फुलं काढले मी सकाळी सात.
तोडू का तोडू?
हा तोड ना, तोड ना मग.
चालेल पाहून.
तिकडून कातर ना, खालून खालून कातर ना, किती काय फुटत आहे खालून.
हा हा हे बघा, हे फुल आहे ना सपनाला लय आवडलंय, तर मग मी आता ते घेते क कट करून. हे बघा कसं आहे.
बरं का सांगितलं, खोल खड्डं करायचं पुरत हवाच नाही जाऊ द्यायची, लगेच रोपत लगेच.
बर
ते पाय आमचे पुढे किती काय ती
होय माग आता चला आम्ही आता घरी जातो. हे झाडं बिडं लावणार आहे.
अजून नाही ना तर सदापुढे द्यायचे राहिले ना.
प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा आपल्या त्या पिशवीत होते. ऊन जास्त आहे का आज?
हम्म.
हा आता मग सावली पडून पाय
कुठे सदाफुली?
सदाफुलीचे रोप हे बघ इथं एक दिसलं का?
ते डायरेक्ट मुळासोबत
सदा मुळासकटच येईल ते.
घेतलं सांगा त्यांनी अजून.
ते काय एक जरी झाड आलं ना त्याचे झाड तयार होतात.
तिकडे मी माझा रोप पाहिले ना.
बस झालं, एक दोन बस झालं.
आता लई झाड आहे ते तिकडे.
तिकडं प्यायचं पाणी लांबून आहे का?
यायचं पाणी आणून राहिलं मला आहे पाणी, आमची टाकी भरली
हे येईल बरं का आपलं.
हा
बरं का ताई, दिवशी टाकी भरली.
हा हे काय म्हणता का याला?
ये
ते गोखरी
हा हा
महादेवाला वापरतात की निळे फुलं.
शेंगा आहे ना त्याच्यामध्ये किती काही गोखरी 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 शेंगा नाही ना वायर कशी वायर शेंगा आहे सारखा
हा गोकर्ण का काय म्हण. हम्म कुठं दिसू राहिलंय तुला?
इतकं शेंगा आहे काय केलं शेरू सारखं तिकडे सारखा दोन शेंगा
हा हे बघा गोकर्णाचे फुलं.
गोखरी गोखरी बुद्धाचे बुद्धाचे.
त्याचा त्याचा कलर तर बघ किती भारी आहे.
हम्म.
सकाळी लई नजर पडली होती बाई, आज मावाला काय झालं डोकं.
चल चला चल ग. सगळे झाडं घेतलेत आम्ही एक एक करून आणि आता आम्ही निघणार पण आहे. जेवण केले पण आम्ही खूप थकलेलो होतो, त्याच्यामुळे काय आम्ही जेवणाचा व्हिडिओ घेतला नाही. तर बघू आता अक्का आम्हाला कुठपर्यंत वाटायला होती. तर गावात आलेलो आहोत आमच्या आणि इकडे आलेलो आहोत. तर हे पुढे मी तुम्हाला सांगतेच की आम्ही कुठे आलेलो आहोत इथे. तर आम्ही आलेलो आहोत इकडे एस जी एम कॉलेजला. माझं कस्टमर राहतं इथं, कस्टमर प्लस खूप मैत्री पण झालेली आहे आणि असं जवळचं नातं असल्यासारखं, म्हणून आम्ही त्यांच्या घरी पण जातोय. वातावरण तर एकदम भारी. मी पहिल्यांदाच आले एस जी एमला, तेव्हा त्या आले. तर काही नाही कमवलं तरी चालेल, पण माणुसकी कमवा मैत्रिणींनो. माझा असा स्वभाव आहे की ज्याच्याबरोबर मी नातं जोडते ना, तर त्या माझ्यासाठी जीवाला जीव देणाऱ्या मैत्रिणी किंवा माझ्यापेक्षा मोठ्या छोट्या कोणीही असू द्या, अगदी माझी आतुरतेने वाट बघत होत्या त्या ताई. आणि खूप दिवसाचं त्यांनी मला बोलवलेलं होतं. माझं शक्यतो जाणं होत नाही कोणाच्या घरी, कारण का तुम्हाला माहिती की आपला वर्कलोड किती आहे, तरीसुद्धा आम्ही वेळात वेळ काढून इकडे उतरलोच होतो. तर आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहोत इकडे कॉलेजवरती. त्यांचे मिस्टर जॉबला आहेत. फायनली आलेलो आहोत, घर पण सापडलं आहे आमचं. गावातल्या गावात असून पण कधी येणं झालेलं नाही आहे. तर त्यांची नात लय क्यूट आहे. आता मी तिला भेटते आणि मला सांगा नाव काय आहे तिचं?
तिथं देवांशी.
देवांशीला सगळ्यांनी बघा आहे, बघा कशी क्यूट क्यूट आहे बघा, गुब्बू गुब्बू आहे. तर चला आज जाऊया. ती म्हणती गाऊन घातलं, म्हणती मला नका घेऊ. इकडं कसं आहे, इकडं कोणाचा बेड आहे? किचन इकडं भारी हो, इकडं भारी आहे. त्यांचं किचन आहे आणि लहान लहान लेकरं आहेत आणि त्यांनी ना आत्ताच शिफ्टिंग केलेलं आहे. तिकडे जी मोठी बिल्डिंग आहे ना ती म्हणजे मोडकळीस आलेली आहे, कधीही पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मग त्यांचं शिफ्टिंग इकडे केलेलं आहे. र रयत शिक्षण संस्था ह्याच्यामध्ये त्यांचे मिस्टर जॉबला आहेत. त्या ताई मला ज्या रिसीव करायला आल्या होत्या त्या. तर चला आम्ही आता चहा वगैरे घेतला आहे, आम्ही आता निघतो. आम्ही आता देवांशीला बाय बाय करतो. चला सगळ्यांनी बाय बाय करा.
Bye bye.
चला सोडवायला आम्हाला, चल बाय बाय कर.
ते बघ माऊली सारखं व्हिडिओ काढतात ते.
हां हां, तुम्ही बघताय का माऊलीचं?
माऊलीच नाही हे काय बघतो.
हां, बाय बाय कर, बाय कर.
बाय कर माऊली, दिस माऊलीला बाय बाय कर सारखं.
हां, झोपलेला आजारी तो त्यांचा नातू.
हा
तर चला आम्ही आता निघतोय. घरी आल्यानंतर बघा झाडं लावण्याचा उपक्रम, कारण का जे झाडं आणले होते ते जर का आपण बघितले नाही तर मग ते दुसऱ्या दिवशी अगदी कोमेजून जातात, मग ते मरून जातात झाडं.
हा.
तर इथं आहे ना म्हटलं आता ही तुळस आहे ना, तर मला करायचं नव्हतं, तर पाणी काही घातलेलं नाही आहे.
तर आता त्याला पाणी वगैरे घालू.
आम्ही आणले झाडं, झाडं लावून राहिलो.
आणि आहे ना
आणि इथं रामानी ना पान तोडलेलं, आम्ही पानाचा वेल लावलेला आहे खायचा. सगळे पानं तोडले म्हणून मी थोडंसं खाल्लं, मी कधीच खात नाही. आणि ना दा आम्ही झाडं लावतोय आणि दादानी बघा कोणतं झाड आणलं हे? हां, मारकोल काँग्रेसचं झाड आणलं आणि म्हणतो तुम्ही लावू राहिले, मग मला पण लावायचं झाड. तर आम्ही बघा आणलेले झाडं इथं काही लावलेले आहेत खाली, तिथं मुंग्या होत्या थोड्याशा, सपनाला चावल्या त्या. आणि इकडं बाकीचे काही लावलेले आहेत. आणि जाईजुईचा वेल आहे ना, हे बघा इथं लावला, पुदिना लावलेला आहे. बघू आता तो उभा कधी राहील. वैष्णवी म्हणे तो येतो. आता याला काँग्रेसचं झाड लावायचंय. कोण कशाचं लावतंय ना आमचा दादा काँग्रेस येते ना ना हां मला काय पाहिलं का आता हे याला काँग्रेस लावायचं आहे. आता गणपती बाप्पा उठले तर हे बघा हे सामान एक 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 आत्ताच गाडी गेली आणि डेकोरेशनचं सामान आहे हे. तर हे असंच बाहेर ठेवलेलं होतं कामावाल्या पोरांनी. तर चला मी आता ना हे व्यवस्थित ठिकाण त्याला पूर्ण घाल खालीपर्यंत, ते सुकलंय, लक्ष नव्हतं ना, ते थोडंसं जवळ असलं ना जास्त लक्ष राहतं.
तर बघा घरी आल्यानंतर झाडं वगैरे लावून झाले. आता रात्रीचे साडेआठ वाजून गेलेले आहेत आणि आल्यावर पण माझं काम जे आहे ते पिच्छा सोडत नाही आहे. तर इथे आहे ना हा नऊवारी साडीवरचा ब्लाऊज तयार केलेला होता आणि हे द्यायचं आहे कस्टमरचं. साडी पण तयार केलेली होती पण आहे ना म्हणजे कारागिराला मी सांगितलेली, पण तिच्याकडून जराशी जे पुढच्या मिऱ्या आहेत ना त्या थोड्या चुकल्या होत्या, म्हणून आहे ना मी ते कमर घेर जो आहे तो पूर्ण खोलला आणि नंतर हे व्यवस्थित असं सेटअप करून साडी जी आहे ती पूर्ण तयार केलेली होती. तर ह्याला मला अर्धा पाऊण तास गेलेला आहे मैत्रिणींनो, कारण का काम जे आहे ते अगदी व्यवस्थित झालं पाहिजे. आणि आता सध्या काय झालेलं आहे की सीझन चालू आहे आणि मला एकटीला जे आहे ते ॲडजस्ट होत नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं हेल्पला कोणीतरी घेऊ. तर हे असं होतं आहे मग कारागीर ठेवल्यानंतर. आणि कारागीर पण असे आहेत की इथं येऊन काम करायला म्हटलं ना तर त्यांना ॲडजस्ट होत नाही आहे त्यांच्या काही घरगुती प्रॉब्लेम्समुळे. तर त्याच्यामुळे मग मी घरी देत असते. तर घरी दिल्यानंतर मग त्यांनी मग त्यांचं थोडंफार मिस्टेक जे असेल ते आपल्याला ॲडजस्ट करावी लागते. तर बघा हे जे आहे ते मी अगदी व्यवस्थित असं माप वगैरे घेऊन याच्यातलं एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं ते कट करून घेणार आहे. आणि परत एकदा ही ब्राह्मणी साडी आहे, आपल्याकडे शाही मस्तानी, ब्राह्मणी, नऊवारी, राजलक्ष्मी, पेशवाई साडी सगळ्या साड्या ज्या आहेत त्या शिवून मिळतात. तर खूप सारी गर्दी आहे. तर इथे मी आहे ना दीड मीटरचं फॅब्रिक एक्स्ट्रा जे होतं ते कट करून घेणार आहे बघा.
तर एवढं फॅब्रिक जे आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. आणि मला आहे ना म्हणजे काम जे आहे ते अगदी प्रॉपर लागतं. थोडं जर मिस्टेक झालं तर मग मी करून घेत असते. आणि कारागिराला पण जास्त बोललं ना तर मग कारागिरही भेटत नाही. जेवढं केलं त्याच्यातच समाधान मानून पुढे चालायचं असतं. तर बघा इथे ब्राह्मणीचा काष्टा वगैरे मी तयार करून घेणार आहे आणि त्याचा लुक, कारण का हे छोट्या मुलीचं आहे, मोठेचं असलं ना तर माप जे आहे ते अगदी व्यवस्थित आपल्याला करता येतं ते मोठ्या मापाचं. पण छोट्या मुलींचं खूप ॲडजस्टमेंट आणि तिचा बरोबर कमरेच्या कडेलाच तो काष्टा आला पाहिजे, जास्त जास्त कडेला पण नाही आणि जास्त सेंटरला पण नाही आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तो ॲडजस्ट करायचा होता. तर त्याला पिनअप वगैरे करून मग सेट करून आपल्याला तो मशीनवरती घ्यायचा होता स्टिच करून. ह्याचा फायनल लुकसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर का असल्या साड्या शिवायच्या असतील, एक तर मला आहे ना म्हणजे मी जास्त ॲड केलेली नाही आहे, बऱ्याच वर्षापासून मी हे काम करते, पण मी त्याची ॲड काय केलेली नाही, कारण का ॲड करायच्या अगोदरच खूप सारे कस्टमर्स आहेत. पण आहे ना बाहेरचे कस्टमर जास्त परवडतात लोकल कस्टमरपेक्षा. तर बघा इथे आपला काष्टा जो आहे तो बोलता बोलता सेट झालेला आहे. तर अगदी मस्त असा झालेला आहे. तर मी याला ॲडजस्ट करत होते, कारण बॅक साईडला जो आहे तो डबल काष्टा आहे आणि पुढच्या साईडला जो आहे तो सिंगल काष्टा आहे. बघा ब्राह्मणीचा अगदी कलर जो आहे तो अगदी मस्त आहे ह्या ब्राह्मणीचा. बघा ना किती गोड कलर आहे, अगदी फ्रेश ब्ल्यू कलर आहे. खूप भारी वाटते ही साडी आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. तर फायनल लुक बघा ह्या पद्धतीने तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली ही ब्राह्मणी साडी नक्की कमेंट करा. आणि आजचा आमचा प्रवास, झाडं, माझी मैत्रीण, आम्ही गेलेलो ते सगळं सगळं तुम्हाला कसं वाटलं तर नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. अशा सुंदर आणि छान व्हिडिओसोबत भेटणार आहोत. चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.